आपण पाहतोय तासभरानंतर सुनेत्रा पवार या मोदी बागेतून रवाना झालेल्या आहेत. मोदी बागेमध्ये ज्या वेळेला सुप्रिया सुळे आणि शरद पवार उपस्थित होते त्याच वेळेला सुनेत्रा पवार या पोहोचलेल्या होत्या. त्यामुळे सुनेत्रा पवार यांनी नेमकी कुणाची भेट घेतली आणि कशासाठी ही भेट होती याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत फोनच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत राजकीय विश्लेषक vijay chormare sir. Vijay sir, आपण पाहतोय आज पुन्हा एकदा एक वेगळा योगायोग किंवा एक टायमिंग साधण्यात आलेला आहे. सुनेत्रा पवार या मोदी बागेमध्ये पोहोचल्या, मात्र त्याच वेळेला शरद पवार आणि सुप्रिया सुळे त्यावेळेला उपस्थित होत्या. अद्यापही लोकांना उत्सुकता आहे की सुनेत्रा पवार या खरंच शरद पवारांना भेटले आहेत का? मात्र जर अशी भेट झाली असेल तर खरं तर वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. आपली काय प्रतिक्रिया आहे, काय सांगाल याविषयी?
नाही, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सुनेत्रा पवार मोदी बागेत गेल्या, त्या शरद पवारांना भेटल्यात किंवा नाही या संदर्भात निश्चित माहिती नाही. पण समजा आपण गृहीत धरू त्या शरद पवारांना भेटल्या असतील तरी सुद्धा ही भेट कौटुंबिक पातळीवरचीच असू शकते. या भेटीमागं कुठलंही राजकीय कारण असेल असं मला वाटत नाही, राजकीय कारण असू शकत नाही. कारण सुनेत्रा पवार या खासदार असल्या तरी सुद्धा पक्षाच्या वतीनं राजकीय चर्चा करण्या एवढी अजून राजकीय प्रगल्भता त्यांच्याकडे नाही आणि पक्ष अशी काही त्यांच्याकडे जबाबदारी देईल असं वाटत नाही. दुसरी गोष्ट, शरद पवार हे पवार कुटुंबातले वडीलधारी गृहस्थ असल्यामुळं जर सुनेत्रा पवार आणि शरद पवारांची भेट झाली असेल तर कदाचित त्या भावनेतून कौटुंबिक कारणातून झालेली भेट असू शकते. त्या भेटीमागं कुठलंही राजकीय कारण असू शकेल असं मला वाटत नाही.
अगदी धन्यवाद विजय सर आपण केलेल्या या विश्लेषणासाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.